आईवर एक कला मजकूर तुम्हाला वाचून दाखवते. आई म्हणजे अतिविचार करणारी. मला कुणी म्हटलं ना, तू आईसारखी दिसते, तेव्हा मन अगदी हसून जातं. पण जेव्हा कुणी म्हटलं ना, तू अगदी तुझ्या आईसारखी आहेस, तेव्हा मी थोडीशी गोंधळते. कारण मी नाहीये तिच्यासारखी. तिच्या एवढा सहनशीलतापणा नाहीये माझ्यामध्ये. सहन करणे, ताकद असणे ती फक्त आईमध्येच येते. हे अनुभवाचे बोल म्हटलं तरी चालन. ती जेव्हा जवळ नसते तेव्हाही ती मनात असते. आई म्हणजे व्यक्ती नाही, ती एक भावना आहे. ती असते तुझ्या यशाचे आणि आनंदाच्या अपयशाच्या धीरामध्ये आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणामध्ये सावलीसारखी असते, आशीर्वादासारखी. आईची जागा या जगात खरंच कुणीच घेऊ शकत नाही. ज्यावेळेस हा लेख मी वाचला ना, वाचतानाच मला असं वाटलं की माझी आई साक्षात ह्या कलालेखासारखीच आहे. त्याच्यात हुबेहूब दिसत होतं की आई आपल्यासाठी काय करते, काय नाही करत. आणि ह्या सर्व आईंसाठी हा अतिविचार आहे.